आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये सर्वात जास्त टेन्शन हे शेजारचे देश देत असतात असं म्हणलं जातं आणि याच्यामुळेच शेजारचे देशच प्रत्यक्षरित्या किंवा अप्रत्यक्षरित्या मोठा आघात करण्याची क्षमता राखून आहेत असं म्हटलं जातं. भारतासंदर्भात जर का बोलायचं म्हटलं तर श्रीलंका, पाकिस्तान, नेपाळ याच्यामध्ये आता मालदीवची भर पडलेली दिसतीये. नोव्हेंबरमध्ये मालदीवमध्ये मोइजू निवडूनच आले मुळामध्ये इंडिया आउट या मुद्द्यावरून आणि आता चीनचा दौरा करून आल्यानंतर त्यांनी भारतीय सैन्य मालदीवमधून मागे घेण्यासाठी पंधरा मार्च ही डेडलाईन दिलेली आहे, ज्याच्यामुळं भारत आणि मालदीव या दोन्ही देशातील संबंध ऐतिहासिक लो लेवलवरती आलेले दिसत आहेत. चीनचं पाठबळ लाभल्यामुळं मालदीव संभाव्य परिणामांची पर्वा न करता भारताला इशारा देताना दिसतोय. असं असलं जरी मालदीव आजच्या दिवशी संघर्षाची भूमिका घेत जरी असला तरी सुद्धा भारतासाठी मालदीव हे एक महत्त्वाचं राष्ट्र आहे. आज आपण सविस्तरमध्ये हा विषय समजून घेणार आहोत. भारतासाठी मालदीवचं महत्त्व जाणून घेणार आहोत. मालदीवमध्ये भारताविषयी वाढलेला रोष आणि चीनचा फॅक्टर हे सुद्धा आज आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोल भिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोशल मीडियावरती लक्षद्वीप संदर्भातली पोस्ट टाकताच भारत आणि मालदीव या संघर्षामध्ये मालदीवच्या बाजूने अर्थातच त्यांच्या मंत्र्यांनी तेल ओतलं. भारतीय पंतप्रधानांचा लक्षद्वीपमधला फोटो हा मालदीवच्या टुरिझमच्या विरोधात असल्याचा त्यांनी समाज माध्यमांमध्ये रोष व्यक्त केला. मग आपल्याकडे सुद्धा बॉयकॉट मालदीव्ज हा ट्रेंड झाला आणि आंतरराष्ट्रीय संबंध ह्या सोशल मीडियावरील ट्रेंडमुळं अजून जास्त ताणले गेले. ह्या दोन्ही देशातले संबंध लो लेवलवरती गेले. याच दरम्यान मुइझू चीन दौऱ्यावरती गेले होते आणि तिथून आल्यावरती ते म्हणतात की आम्ही लहान देश असलो तरी सुद्धा कोणत्याही देशाला आम्हाला धमकावण्याचा आणि दाबण्याचा परवाना मिळालेला नाही. आणि हे ते कशामुळे म्हणू शकले तर अर्थातच चीनचं भक्कम पाठबळ लाभल्यामुळं. भारताने मालदीवला मालदीवला स्वातंत्र्य मिळण्याच्या आधीपासूनच कायमच शक्य ती सर्व मदत केलेली आहे आणि मालदीवला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर तर बिग ब्रदरचा रोल सुद्धा प्ले केलेला आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये मालदीव सरकार विरोधात बंड करण्याचा प्रयत्न झाला होता, तेव्हा भारतानेच मालदीवची मदत केलेली होती. दोन हजार चारच्या सुनामीच्या वेळेस आणि दोन हजार चौदा मधील वॉटर क्रायसिसच्या वेळेस सुद्धा भारत हा पहिला देश होता जो मालदीवच्या मदतीसाठी पोहोचला. अर्थातच भारताकडे योग्य ती सर्व संसाधनं आणि योग्य ते साहित्य असल्यामुळं, योग्य ती संरक्षण सज्जता असल्यामुळेच भारत हे सर्व काही करू शकला. दोन हजार वीस मध्ये भारताने मालदीवमधील आउटब्रेक रोखण्यासाठी जवळपास मिझल वॅक्सिनचे तीस हजार डोसेस सुद्धा पाठवलेले होते. इंडियन ओशन रिजनमध्ये सुद्धा दोन्ही देश हे भागीदार आहेत, पण इथे भारताचा रोल हा कायमच मोठा राहिलेला आहे. तरी सुद्धा दोन्ही देशांमध्ये दोस्ती, एकता या नावाने लष्करी सराव सुद्धा झालेत.
दोन हजार सोळा साली डिफेन्ससाठी ॲक्शन प्लानवरती सुद्धा या दोन्ही देशांदरम्यान सही झालेली होती. दोन हजार तेवीसमध्ये मालदीवमध्ये सर्वाधिक पर्यटक हे भारतामधूनच गेलेले होते आणि दोन हजार एकवीसमध्ये भारतीय कंपनीने मालदीवमधील सर्वात मोठ्या इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्टवरती सही सुद्धा केली होती आणि इंडियन क्रेडिट लाईनवरती मालदीवमधील सर्वात मोठं एअरपोर्ट सुद्धा बनलं. मालदीवच्या नॅशनल डिफेन्स फोर्सची ट्रेनिंगची जी एकूण रिक्वायरमेंट आहे त्याच्यातली सत्तर टक्के रिक्वायरमेंट ही भारताकडून पूर्ण केली जाते आणि याच्याही पलीकडे जाऊन मालदीवमधील मॅक्सिमम टीचर्स हे भारतीय आहेत आणि त्यांच्या इथल्या लोकल भाषेवरती सुद्धा आपल्या संस्कृत आणि पालीचा प्रभाव आहे. आता याचा इफेक्ट असा झाला की मालदीवची पॉलिसी ही त्यांच्या स्वातंत्र्यापासून कायमच इंडिया फर्स्ट राहिली आहे आणि मालदीव आणि भारताचे संबंध हे इतके चांगले राहिलेले आहेत की भारताने सुद्धा कायमच नेबरहूड फर्स्ट असाच दर्जा मालदीवला दिलेला आहे. याचा मालदीवला निश्चितपणे सर्वाधिक फायदा झालेला आहे. मालदीव सागरमध्ये म्हणजे security and growth for all in the region याच्यातील सर्वात महत्त्वाचा भागीदार आहे भारतासाठी. मालदीव संदर्भातील इतक्या साऱ्या जबाबदाऱ्या आणि सहकार्य यामुळे मालदीवमध्ये भारताकडून रडार, हेलिकॉप्टर आणि एअरक्राफ्ट या संदर्भात ऑपरेट केले जात होते आणि तिथे योग्य ती सर्व मदत सुद्धा पुरवली जात होती. आता हे सर्व ऑपरेट करण्यासाठी सत्तर इंडियन मिलिटरी पर्सनल हे मालदीवमध्ये होते आणि यांच्याकडून हे सर्व जे मी आत्ता सांगितलं रडार, हेलिकॉप्टर हे ऑपरेट केले जात होते. आता ते सुद्धा मालदीवला नकोसं झालेलं आहे. यांच्याकडून काय केलं जात होतं तर हे सर्व उपकरणं ऑपरेट केली जात होती, समुद्रामध्ये बचाव कार्य केलं जात होतं. आता पोटदुखी होण्यासारखं याच्यामध्ये काही नाही हे स्पष्ट आहे. पण मुइझू हे आधीपासूनच चीन धार्जिणे राहिलेले आहेत. फक्त चीनला सपोर्ट करण्यासाठी, चीनकडून अधिकाधिक मदत मिळवण्यासाठी त्यांनी हे इंडिया आउटचं लॉजिक तयार केलं असं सुद्धा म्हणलं जाते. प्रत्येकाला सत्तेमध्ये येण्यासाठी आणि सत्तेमध्ये टिकून राहण्यासाठी कोणाला तरी दुश्मन दाखवावं लागतं, कोणीतरी एक असा शत्रू निर्माण करावा लागतो आणि हे या ठिकाणी समोर त्यांनी केल्याचं दिसून येते. चीनने भारताच्या आजूबाजूचे देश हे साखर पेरणी करून पद्धतशीरपणे फोडलेले आहेत आणि त्यांना लागेल ती मदत देण्याचं आश्वासन दिलेलं आहे, ते केवळ आणि केवळ भारत द्वेष याच आधारावरती. म्हणून मुइजू पंधरा मार्चपर्यंत मिलिटरी विड्रॉ करा असं म्हणतायत आणि भारतासोबत संघर्षाची भूमिका घेताना दिसतायत. ओबीआरचं सुद्धा त्यांनी या ठिकाणी कौतुक केलेलं आहे. आता one belt one road initiative हा शी जिनपिंग यांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि आता त्यांनी त्याला उघडपणे समर्थन द्यायला सुरुवात केलेली आहे. आता अशाच पद्धतीचा चायनीज पॅटर्न आपल्याला श्रीलंका, नेपाळ आणि पाकिस्तानमध्ये दिसलेला आहे आणि आता तो मालदीवमध्ये दिसतोय.
मुइजू हे यामीन यांच्या ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये हाऊसिंग मिनिस्टर होते आणि यामीन आणि त्यांचं मंत्रिमंडळ हे संपूर्णपणे चीन धार्जिन होतं. पण दोन हजार अठराच्या इलेक्शनमध्ये यामीन यांचा पराभव झाला होता आणि या पराभवामागे भारत असल्याचा समज मुइजू यांनी करून घेतल्याचं दिसून येते. आता चीन दौऱ्यात मुइजू म्हणतायत की चीन हा मालदीवच्या सर्वात जवळचा मित्र आहे, विकासातील भागीदार आहे. आता या मुइजू यांना अजून सुद्धा चीनचा डेट ट्रॅप नाही माहिती. त्यांनी ते खरं तर श्रीलंकेकडून आणि पाकिस्तानकडून समजून घेणं अपेक्षित आहे, पण आनंदात असताना ह्या सर्व गोष्टी दिसत नाही जे म्हणतात ते इथं आपल्याला स्पष्टपणे दिसतंय. आता हे एवढं सगळं जरी होत असलं, मालदीवचे नवनियुक्त राष्ट्राध्यक्ष हे चीनला आपला सगळ्यात महत्त्वाचा मित्र जरी म्हणत असले तरी सुद्धा भारतासाठी मालदीव हे एक महत्त्वाचं राष्ट्र आहे. मालदीव भारताचे सिक्युरिटी इंटरेस्ट जपणारे फक्त एक आउटपोस्ट नाही हे या ठिकाणी सांगणं फार महत्त्वाचं आहे. तर भारताने तिथे मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केलेली आहे आणि भारताची गुंतवणूक ही तिथे जी झालेली आहे ती काय आज झालेली नाहीये. त्यांच्या स्वातंत्र्यापासून, स्वातंत्र्याच्या आधीपासून भारताने तिथे मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केलेली आहे. आता बघा, भारतामध्ये भारत करत असलेली गुंतवणूक आणि परदेशामध्ये भारत करत असलेली गुंतवणूक ह्या दोघांमध्ये एक साम्य आहे, ते म्हणजे ही गुंतवणूक फारच स्लो असते आणि याच्या अगदी उलट चीन कधी एकदा काम संपवतो अशा पद्धतीने हपापलेला असतो आणि अफाट आर्थिक क्षमतेवरती त्यांनी हे सर्व काही साध्य केलेलं आहे आणि भारताचं जे काही आहे एकूण धोरण हे स्लो राहिलेलं आहे आणि याचाच फायदा चीनने मालदीव संदर्भात करून घेतलेला दिसून येते. लक्षद्वीप संदर्भात पंतप्रधान यांनी फोटो टाकल्यानंतर एकूणच मुद्दा समजून न घेता आपल्या इथली बहुतांश जनता आणि सेलिब्रिटी हे मालदीववरती तुटून पडले आणि या संदर्भात ही एकूणच आंतरराष्ट्रीय संबंधातली फार मोठी चूक असं सुद्धा म्हटलं जाऊ शकतं. आता या ठिकाणी जी काही संधी निर्माण झाली या संधीचा चीनने अगदी चांगल्या पद्धतीने फायदा करून घेतल्याचं बोललं जाते. मग काय, आता मालदीवला चीनने बळ दिलेलं आहे. हिंदी महासागरातील मालदीव ही भारतासाठी फार महत्त्वाची अशी एक एकूणच बेटांची माळ आहे असं म्हटलं तरी सुद्धा चालेल. चीनने त्यांना बळ जरी दिलेलं असलं तरी सुद्धा भारताला या देशाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. इतक्या वर्षांमध्ये या देशाबरोबर भारताने सहकार्य केलेलं आहे, त्या ठिकाणी महत्त्वाची भूमिका बजावली आहे आणि एकूणच हिंदी महासागरावरती नियंत्रण करण्यासाठी मालदीव हे एक महत्त्वाचं राष्ट्र आहे. पण बघा, चीनने एक बांगलादेश जो आहे यासोबतच श्रीलंका आणि नंतर पाकिस्तान यांना स्वतःच्या गोटात ओढून घेतलं. नंतरच्या काळामध्ये सेशल्स बेटांसंदर्भात सुद्धा त्यांनी तसंच धोरण अवलंबलं. मालदीव तेवढा राहिला होता, आता मालदीवला सुद्धा त्यांनी स्वतःच्या बाजूला ओढून घेतलेलं आपल्याला दिसून येते. येणाऱ्या काळामध्ये चीन मालदीवमध्ये नवल बेस उभा करणार असं म्हटलं जाते. सोशल मीडिया वॉरियर्सला जर का सावरलं असतं तर मालदीव आणि भारत या दोन्ही देशातले संबंध इतक्या झपाट्याने घसरले नसते असं सुद्धा म्हटलं जाते.
भारतीय उपखंडामध्ये भारत हा कायमच बिग ब्रदरच्या रोलमध्ये होता, कारण की शेजारचे जे देश आहेत हे तुलनेने छोटे आहेत आणि भारताला त्रास देऊ शकतील इतके स्ट्रॉंग नव्हते. या शेजाऱ्यांना बळ देण्यामध्ये अमेरिका आणि रशिया या महासत्तांना रस नव्हता. पण भारत जसा आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये महत्त्वाची भूमिका बजावू लागला, भारताचं एकूण आर्थिक बळ जसं वाढू लागलं, तसं चीननं या छोट्या छोट्या देशांना बळ द्यायला सुरुवात केली आणि भारतालाच केवळ काउंटर करण्यासाठी चीनने या छोट्या छोट्या देशांना बळ दिल्याचं अगदी स्पष्टपणे दिसतंय. या देशांनी सुद्धा चीनचं सहकार्य मिळवलं आणि भारताला शह द्यायला सुरुवात केली, हे चायना कार्ड खेळत. पण चीन त्यांचं शोषणच करेल आणि त्यांना भारताकडेच मदत मागावी लागेल हे आपल्याला श्रीलंका उदाहरणावरून स्पष्ट झालेलं दिसतंय. सध्या तरी मालदीवमधून भारतीय सैन्य माघारी घ्यावं लागेल असं दिसतंय, पण भारताने सुद्धा हार न मानता या देशाबरोबरचे संबंध अधिकाधिक दृढ करण्यावरतीच भर देणं आजच्या दिवशी तरी सर्वोत्तम असणार आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोशल मीडिया वॉरियर्सबद्दल तुमचं काय मत आहे हेही खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.